नमस्कार मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. हे बघा, ही आमची परी. हे बघा, काय करते परी? नमस्कार मित्रांनो, तर आजचा आमचा विषय असा आहे की आम्ही आज जाणार आहोत नदीवर मासे पकडायला. तरी परी आमची मस्ती करते. काय मोबाईल पाहिजे बघ. तर आम्ही नदीवर मासे पकडायला जाणार आहेत. नाही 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 नाही, जाणार आहे. नाही नाही, जाऊया. तू तू येणार आहे? येणार आहेस तू? येणार आहे? तर आता आम्ही जाणार आहोत मासे पकडायला. तर आता सध्या गाऱ्या जेटवायचं काम चालू आहे. आमची परी मस्ती करते. तर आर्यन आणि बाबू इथं आहे. हे बघा, आर्यन आणि बाबू हे दोघंजण गाऱ्या जेटवायचं काम चालू आहे. तर आर्यननी फोन केला, पलोदा काय करूया, घरीच होतो. तर म्हटलं चल जाऊया मासे पकडू.
भरपूर लांब झाले ना, अंदाज बघ किती झाले.
हे पीठ बनवलं काय?
पीठ बनवलेलं आहे.
पीठ पण बनवलेलं आहे.
हे बघ.
हे पीठ हे घरीला लावायचं आणि मासे पकडायचे. पोरांनी तयारी करून ठेवलेलं आहे. मी पण आता झालो, बाड्याला गेलो तो जेवलो. चला नंतरला परत जाऊन दाखवतो तुम्हाला मासे कसे पकडायचे ते. परी बाय कर, बाय कर, बाय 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 कर. हो नको. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहेत. दोन आपले फंटर आहेत आणि आपण पण चाललोय. चला. 3-4 दिवस झाले पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे मस्त ऊन आहे आता. मासे पकडायचे म्हणजे ऊनच पाहिजे, उन्हातून चांगले मासे लागतात. पावसाचं वातावरण असेल तर नाही भेटत. ही वाट आहे, खाली जाते पाऱ्यावर. गावाकडचं वातावरण कसं एकदम मस्त, ताजी ताजी हवा, गारवा. बघा.
पावसातून लपडं असं आहे की लाईट नसते ना, बाकी सर्व मस्त मजा असते गावाला. लाईटीचाच गोंधळ आहे. हा खाली पर्याय आहे, जवळच आहे. चालू ठेवूया आपण व्हिडिओ. यंदा पाणी खूप मोठ्या प्रमाणात आलं होतं, त्यामुळे हा जो बांध आहे कोसळला. आम्ही आलेलो आहेत पर्यावर. पीठ आहे ना तुझ्याकडे बाबू? जरा पीठ आहे ना तुझ्याकडे? तिथून टाकतो पहिले, बघूया येतात का. चल, त्या दगडीवर जातो ते. पीठ जरासं ते बांधतो. धागे पण टाकले, म्हणजे धागे जरा घट्ट होतं वाटतं. पकड आता व्हिडिओ जरा.
अरे.
दगडीवर टिपटून झालं. बघ, पकड जरा व्हिडिओ पकड, नंतर पकड. नको.
आणि हाय वा, भारी टाकलास रे. त्या पीठ पडला, एवढा जोरात वडलास तो मासा लागणार आहे. आर्यन काहीतरी घेऊन आलाय. किती पकडले? दोन.
एक मोठा लागला होता, काय गेला.
म्हणजे काय गेला काय
मासा.
दाखव. आर्यननी दोन आणला नाहीत पकडून.
किती लागला?
बबलूची काय भवानी अजून झालेली नाही. तर आता आम्ही इथून खाली जातोय. ते काय बरोबर नाही. आता इथून खाली तिकडे चाललो त्या साईडला.
घेतला नाही.
तीन आहेत ती बारकी बारकी. चल खाली चल. हे ती पण पिशवी घे.
ठीक आहे.
तिकडून नको जाव, तिकडून जाव, तिथं वरती येऊया वाटल्यास. अवघड यंगचा घाट बिनारी असेल. ही आमची गणपतीची जागा आहे तिथं.
मध्ये तर उभा राहाय जागा नाही.
अरे तिथे तू वरतून त्या दगडीवरून टाकले असतेस ना तर लागले असते बरोबर. तू उलटे टाकत होतास.
तिकडे होती.
हा
आपण खालती ते झोत येतो माहितीये, तिकडे होते खालच्या होता.
हा.
वरती घरी टाकून बघितले काय नाही झोत होता. खालती टाकला तर तो तो होता.
अरे इथे हे कपडे धुतात त्या बुजरे आहेत, मी पकडत होतो ना, शिवत ना अजिबात. तर बारके बारके पिताकडे फक्त येतात, कंटाळलो.
वरती होता शिवत मासा, मला एक लागला गेला. दोन भेटले.
त्या इथे या खल्लारीवर लागतील बघ मस्त.
हा
कोणतरी आला होता मला वाटतं रे.
परवा आलं होतं का नाही?
होय काय? आणि कोणा सुशील?
बघून
आम्ही इथं आलोय सूर्यदाच्या धरणाजवळ. ह्या खल्लारीवर पण चांगले लागतील. त्या मी वरती जातो इथं, मी वरती जातोय मित्रांनो त्या साईडला. इकडे जातो इकडे. हा होय, आर्यन इथून पकडेल, बबलू इथं खाली जाईल. चला नंतरला दाखवतो.
कॅमेरा बंद करून ठेव, बंद करून ठेव, पुन्हा बंद नको करू. थांबून ठेव, मध्ये थांबतच नाही ना.
अरे लागले, लागली होती.
बंद करून ठेव. काय दांडी आली.
हम्म. सुट्टी आहे, सुट्टी आहे. मग आम्हाला ना हो.
खवला. भरपूर खोलून ठेवलं.
हम्म. ला भरपूरच छान आहे.
दगड पनवती होती, आता लागतच नाही.
हा.
त्या आडाभर पडली तर पहिल्या दिला. इकडून जरा सोड बघूया. तो असा नव्ह, याच्यातून हातातून सोड जरा. उडतोय तर तुझ्या घरीच पुन्हा टाकेल. पकड. पिशवी टाक. पिशवी कुठे ठेवलीस? तुझी घरी खाली ठेव अगोदर. ही पण अटकली त्याच्यात. हे तुझी हे काडी बघ, तंतू बा अटकला याच्यात. मित्रांनो, पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढला नव्हता. एक मासा लागला आर्यन आहे त्या साईडून. तर आता आम्ही आहेत सोनाराच्या कोंडीवर. चला मासे पकडतो. सावकाशान पण घरी टाकून ठेवतो. भरपूरच सोडले वाटतं. बघूया. असं लांब धर तिकडं, गरीतच पकड, गरी काढू नको. हां काय खवला जो बाबून पकडला नाही, दुसरा पकडला नाही आजच्या दिवसातला. आर्यन इकडे आहे, धरवतोय. बघा, आर्यनने मासा काढला नाही. पिशवी तिकडे आहे, पिशवी कुठे ठेवला ना त्यानं?
उडाले. अजून एक कुठे गेले रे? गणेशने पालून ठेवले वाटतं. हा, हे बघ, ह्या दोन आहेत. वरती झूम करायला लागेल. तुम्ही तिकडून जा, मग इकडे येतील. तिकडून जा, पिटलू नकोस. कुठे गेले? कुठं आहेत? तीन आहेत, वरती आहेत. तू वरतून जा बाबू. हा, मारून त्या उडणार. अरे त्याच्या मारशील. एक गेली, अजून दोन आहेत, त्या लपल्या असणार. अजून एक आहे. तीन होत्या ना?
तीन होत्या.
सर जाऊ दे. तर मित्रांनो, कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, इथं रानकोंबड्या आहेत. ते कॅमेरा घुमा ना, एक मिनिट हा.